लागवड होते आणि तुम्ही स्वतः सहभागी झाले आहेत, काय म्हणाल?
अ, माझी वसुंधरा अभियान आणि नानासाहेब धर्माधिकारी यांचं प्रतिष्ठान यांच्यामार्फत आज व- वाडा शहर अ, वाडा शहरात वाडा दास मंडळीमार्फत जवळजवळ दीडशे अ, दो- दीड हजार झाडांची लागवड केली जात आहे. आपण जो बघतायत हा कादिवली रोड आहे, जो आता अ, रोड झालेला आहे. त्या रोडच्या दोन्ही दुतर्फा दास दास मंडळींच्या सहकार्याने आपण एक झाडं लागवडचा संकल्प केलेला आहे आणि त्याचे एक अ, त्याच्यानुसार आज झाडं लावली जातात. अ, नगरपालिकेच्या वतीने दास मंडळींना एवढीच विनंती आहे, आपण आज जे झाड लावलंय ते आपली स्वतःचं झाड आहे. अ, जसं आपली अ, केंद्र सरकारची योजना आहे एक पेड दिदी के नाम, तसं तुम्ही हे झाड स्वतःचं झाड समजून ते जगवलं पाहिजे हे हा. आणि अ, याच्यातून आपल्याला अ, माझी वसुंधराला एक चांगला संदेश गेला पाहिजे. आपल्याला जिल्ह्याला जवळजवळ एक कोटी झाडं लावायचं टार्गेट माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे, तर त्याच्यामधलाच हा एक पार्ट आहे. आपण दा दास मंडळीच्या भक्ताच्या संगतीने जवळजवळ आज पंधराशे झाडांचं नियोजन केलेलं आहे.
Okay sir, thank you.
Doctor Nanasaheb Dharmadhikari प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्री समर्थ बैठक वाडा येथे वृक्षारोपण व संवर्धन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या का कार्यक्रमाला वाडा पोलीस स्टेशनचे पी आय केंद्रे साहेब तसेच नगरपंचायत अ, वाडा अ, पष्टे साहेब हे उपस्थित झालेले आहेत. यांच्या दोघांच्या हस्ते आपण वृक्षारोपण अ, कार्यक्रम करणार आहेत. तर अ, साहेब, वृक्षारोपणासंदर्भात दोन मिनिटं आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा.
नमस्कार. श्री नानासाहेब धर्माधिकारी फाउंडेशनच्या वतीने आणि बैठक समुदायाच्या वतीने हा जो वृक्षारोपणाचा दरवर्षीचा उपक्रम केला जातो, महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीने खूप चांगले उपक्रम यापूर्वी केलेत आणि फाउंडेशनकडनं जे केलेले झाडाचं म्हणजे लागवड जेवढी त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं तर त्यांनी ती जपली आणि वाढवली सुद्धा.
आवाज येईल का पुढे जरा?
हे आपल्या बैठक समुदायाने केलेल्या कामाचं वैशिष्ट्य आहे की नुसतं करून सोडून देत नाहीत, कारण आता बरेच लोक झाडं लावतात आणि नंतर त्याचं देखरेख करत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने वृक्षारोपण करून पुन्हा त्याचं संवर्धन करता ही खूप चांगली गोष्ट आहे. वृक्ष तर सगळ्यांनाच पाहिजे. आपण पाहतो पर्यावरणाच्या संतुलनासाठी जगभर वृक्ष लागवड करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि आपल्या ह्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जेवढी हिरवळ आहे, जेवढी ग्रीनरी आहे तेवढी महाराष्ट्रात फार क्वचित ठिकाणी आहे आणि ती आपण जपायचं काम करताय आणि यापुढे करत राहाल असं मला नक्की वाटतं तुमच्या सगळ्यांचा उत्साह बघून.
आता ह्या <clears throat> निमित्ताने हॉलमध्ये कार्यक्रम असतात, तर आम्ही पोलीस म्हणून जेव्हा येतो तेव्हा त्या त्या ठिकाणी जनजागृती करतो. आमचा हेतू असतो की जिथं आम्ही आम्हाला बोलवलं त्या ठिकाणी लोकांचं गुन्हे आणि गुन्हेगारांपासून कसं संरक्षण होईल, त्यांच्या मालमत्तेचं आणि त्यांच्या सोबत होणाऱ्या गुन्ह्यांपासून संरक्षण कसे होईल याच्यासाठी काय सांगता येतील. तर आता सध्याच्या काळामध्ये सर्व ठिकाणी जे लागवडीचं काम चालू आहे, शेतीची कामं चालू आहेत, त्यामुळं आपापल्या भाऊबंदासोबत किंवा शेजारी शेतीसोबत काहीतरी छोटे वाद आहेत, बांधावरनं वाद आहेत, कुठंतरी लागवडीचं जे जागा आहे ती कोणीतरी ताबा घेतलेली आहे. तर ताबा हा प्रकार मी ह्या तालुक्यात आल्यावर जास्त बघितला. यापूर्वी असलं काही प्रकार नव्हता. मी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी काम केलं आणि ज्याच्या नावावर शेत आहे त्याला दुसरा माणूस येऊन त्रास देत नाही. भले ते शेतीच्या शेजारी पायल वाटावरनं इकडं तिकडे गेली, बांधाचं वगैरे हे सगळीकडे चालतं, पण डायरेक्ट त्या जा शेतात जाऊन बळजबरीने स्वतःचीच लागवड करणे हा प्रकार वाईट आहे. तर तुम्ही एक चांगल्या गोष्टीसाठी एकत्र आला तर अशा पद्धतीने लोकांना समजूत सांगायचं काम सुद्धा तुम्ही करा. बैठक समुदायामध्ये त्यांच्या त्यांना आमंत्रित करा, म्हणजे इथे येणारा माणूस समजूतदार होईल आणि त्याची व्याप्ती वाढेल, तसं तसं सगळीकडं शांती निर्माण होईल, लोकांमध्ये सद्भावना निर्माण होईल, लोकांमध्ये धार्मिक जागृती येईल. तर त्यांना मी चांगला आहे हे समजेल तर दुसऱ्याला ते चांगला म्हणून त्रास देणार नाही. जो स्वतः चांगला आहे तो दुसऱ्याला त्रास देण्याचा विचार करत नाही आणि त्याला त्रास झाला तर अधिकृत मार्गाने, म्हणजे जे शासनाने दिलेले पोलीस ठाणं आहे, इतर जमिनी संदर्भात तहसीलदार ऑफिस आहे, नगरपंचायती संबंधात साहेबांकडं, पस्ते साहेबांकडे त्यांची सगळे यंत्रणा आहे, तर अशा ठिकाणी दाद मागितली पाहिजे. दुसरी जी गोष्ट आहे तर पावसाळ्याच्या सुरुवातीला बऱ्याच ठिकाणी छोट्या छोट्या घरातल्या चोऱ्या होतात. लोक लक्ष ठेवून असतात, सगळे बिझी असतात शेतीच्या कामात, आणि त्यावेळी अलीकडच्या काळात काही घरांमध्ये अशा